नमस्कार मंडळी, जसं की तुम्हाला माहिती आहे की आईची तब्येत ठीक नसल्यामुळे आम्ही बरेच दिवस झाले, म्हणजे 1 ते दीड महिना जवळजवळ आम्ही शॉर्ट्स बनवू शकलो नाही. त्यामुळे आता अलीकडे 4-5 दिवसात जेवढं शक्य होत असेल तेवढं आम्ही ब्लॉग म्हणा किंवा शॉर्ट्स जसे जमेल तसे टाकतोय. अजून तिची तब्येत तेवढी म्हणा तशी रिकवर झालेली नाहीये. तर जेवढं लवकर शक्य होईल तेवढं लवकर आम्ही परत आमचे व्हिडिओ शॉर्ट्स नव्या दमाने आम्ही परत चांगल्या प्रकारे, अजून चांगल्या प्रकारे, जेवढे टाकता येईल तेवढे चांगल्या प्रकारे टाकण्याचा प्रयत्न करू. आज माझी बहीण म्हणजे पुण्याला जाणार आहे. आता एवढे दिवस आईची तिने सेवा केलेली आहे आणि आता तिला पण तिचं घर बघायचं आहे. जवळजवळ आता ती एक महिन्याच्या वर इथे होती. आता आईला निश्चितच दुःख होते. जास्तीत जास्त ती सोबत करत होती. बाकीचे पण घरातले इतर सदस्य तिला मदत करत होते, पण जास्त तिची मदत आईला जास्त होत होती आणि तिला आता निश्चित त्याचं दुःख हे होत आहे. आता वाईट वाटणारच आहे. तर तिची जास्तीत जास्त सवय होती. आता इतर घरातले आमचे सदस्य आहेत, जसे मिसेस आहे, दोन्ही मुली आहेत, मदत करायला आहे आणि छोटी बहीण अधूनमधून येत असते. पण तरी सुद्धा आता तिला तिची सवय लागली होती, त्यामुळे तिला आता निश्चित दुःख होत असेल. आपण तिच्याशी दोन शब्द बोलूया आईशी. तर अक्का चालली तर तुला कसं वाटतंय?
मला कसं तरी वाटतं.
कसं तरी वाटतंय. हा. आता तुला ती सवय झाली होती ना सारखी?
हो.
आता मग कसं आहे, आता एक महिन्याच्या वर झाला, आता तिला पण तिचं घर आहे की नाही?
हो, आहे ना.
आता
म्हणूनच काय म्हणत नाही.
आता कसं बाकीचे तर आपल्या घरातले आहेत, तुझी सून आहे, तुझ्या दोन नाती आहेत, करणार.
हो. सगळं सगळे माझे काळजी घेतात, काय नाही. ते आता तुझी सवय झाली की मला नाही.
हो, आता तिचं पण घर आहे, त्यानुसार आता तिला पण जाणं गरजेचं आहे.
तुझ्या घरी तिला गेलं पाहिजे. बरोबर आहे.
बघा, हे मी बोलतोय तर ह्यांचा गोंधळ किती चालला होता. हा माझा पुतण्या बसला आणि हे ह्यांचा गोंधळ साधं धड बोलून देत नव्हते. आणि इकडे आता बाचा बसलाय, बिचारा शांत बसलाय, ह्याच्यासारखा जरा बसून जायचं. हा. हे माझ्या पुतण्या आणि बाचा वाटतो का? कमेंट कमेंट करा. हे बघा, वाटतो का? हा पुतण्या आहे आणि हा बाचा आहे. वय माझं तेवढं वाटत नाही ना. अभी तो मैं जवान हूं, बरोबर ना? हसती कशी बघा ती. अरे उकळ्या फुटतात. म्हणजे मी जवान म्हणजे ती पण जवान असा अर्थ झाला. लबाड म्हणून खुश झाले तरी असं आहे का? पोरी पण कशा हसतात. अरे लागते म्हणजे आता आम्ही जवान म्हणजे ह्या तर अजून म्हातारे नाही, तरणे. तरुण पोरी किती लाजते बघा. ह्या जमान्यात ह्या पोरी बघा किती लाजतात. राजा बरोबर परत एक. आता लाजत ना. आता बहीण थोड्या वेळात निघणार आहे, तर आईला आपण बोललेलो आहे, तर तिला थोडस दुःख होतंय. आता ह्या दोन जणी आणि मिसेस सांभाळायला आहेत, पण तरी तिला ते सवय झाल्यामुळे थोडस दुःख वाईट वाटतंय. थोड्या वेळाने निघणार आहे ते.
आवाज तसं नाही, चालू नाही करायचं पहिले ऐकून.
ऐकलंय मी. बघा रिॲक्शन कशा घेतात ते. आता मुळगावला गेलो होतो, ते एक बिचारा आपल्या माहिती सांगत होता की खाली तळावरनं म्हणजे तळच्या म्हणजे पहिली पायरी ते शेवटची जी असेल पायरी 550वी, असे एकदा दोनदा जाऊन लेडीज आल्या किंवा जेंट्स आले तर तब्येत चांगली होईल असं ते म्हणतात.
त्याला कपडे.
आणि मग ह्या म्हणतात, मी म्हणलं तुम्ही सुचवायचं होतं, तर म्हणतात कोण तुम्हाला सुचवणार, मी एवढा रागीट वाटतो का? बघा.
रियालिटी माहित नाही ना.
अरे सगळ्यांना माहिती आहे, शॉर्ट बघून बघून, व्हिडिओ बघून बघून सगळ्यांना माहिती आहे रिअलिटी काय. मी कसं स्तब्ध शांत आहे की नाही वाटतो की नाही?
हा, खूप शांत आहे, खूप शांत.
नाही, मग असं आहे. सगळ्या होम मिनिस्टर कोण आहे, कोण कुणाचं ऐकतं, घरात कुणाचं चालतंय सांगा. बघितलं? ए कोण बोल.
दोघांचं अर्ध अर्ध.
हा बघितलं, ही ही कशी वेळेनुसार पलटणारी, म्हणजे बॅलन्स करायला.
बॅलन्स मशीन, ती बॅलन्स मशीन.
ही बघा, ही ही खरे बोलले. काय झालं कसं तो असतं कोणाचं चालतं सगळ्यांना माहिती आहे. आणि जेंट्स लोकांना तर नक्कीच माहिती असेल काय असते अवस्था. हा त्यामुळं हे बघा आता बहीण चाललेली आहे असती. आता तुला कसं वाटतंय, तू चाललीस आता?
कस्तरी म्हणजे कस्तरीच वाटतंय.
कस तरी म्हणजे कस तरी, याला काहीतरी असेल ना, काहीतरी शब्द.
हा, तरी सवय झाली ती ना आईचं सगळं करायची, त्यामुळे मग आता तरी वाटतंय.
हा.
बाकी करायला सगळे आहेत म्हणा, पण तरी पण जे काय असतं आपल्या मनात ते हेच आहे ना जरा जास्त.
मग जाऊ दे, राहून जा आता.
नाही, राहिलं तसं काय नाही, राहिलेच होते इतके दिवस गर्दीच्या काय टायमाला राहिले नाही आता.
हा, ते पण खरंच आहे की आता ज्यावेळेस खरोखर गरज होती, म्हणजे आता <clears throat> ज्यावेळेस ती थांबली, सगळी सेवा वगैरे केली, बाकीचे पण सगळे होते, पण मेन म्हणजे कसं सर्व ही बघत होती, बाकी सपोर्टिंगला होते.
घरी
आणि आईला आता कशी खरंच तिची सवय झाली होती, त्यामुळे ती आता मग अशी बोलली होती, त्याप्रमाणे तिला दुःख हे होतंय. आता काही विनोदाचा भाग वेगळा लाजते तेव्हा हे कसे असते.
<laughs> म्हणजे खरं आहे ते खरं आहे. तर आता आम्हाला
मला जावंच लागणार. नातू पण आठवण काढतोय, सगळे आठवण काढतात. महत्वाची वेळ टळून गेली आता. आता तिला छान बरं वाटतंय, चालू लागली ती, त्यामुळे एवढं काय काळजी करण्याचं कारण नाही. बाकीचे तर आहेत काळजी घेणारे, घेतातच आहे ती. माझ्या भाच्या पण घेतात, भाऊजाई पण घेते आणि शिवाय भाऊचं तर विचारलं नको, ते तर खूपच काळजी घेतो, त्यामुळे काय एवढं काळजीचं कारण नाही.
ती लागली रडायला, ती चालली म्हणून बघा तिला रडवायला लागलं. एकतर ती जाणार म्हणून रडू येतं का काम लोड पडणार म्हणून रडू येतात तेच कळत नाही. आणि निश्चित आता आम्हाला सगळ्यांना सवय झाली होती. मला पण आता ऑफिसवरून आलं की आपली ती असायची काळजी नाही बा, आहे कोण ना कोण बघायला, त्यामुळे हे वाटत होतं. आता कसं सवयीचा भाग आहे, प्रत्येकाला माहिती आहे की माणसं घरात असेल कोण तर जाणार म्हणलं की राहणाऱ्याला दुःख होतं, जाणाऱ्याला एवढं वाटत नाही. म्हणजे वाटतं पण तेवढं वाटत नाही. पण जे असतात त्यांना निश्चितच काही दिवस तरी त्रास होतो असं आहे. अरे अरे अरे, ते सगळ्यांना रडवायला लागले. तर येणार जाणार तर आहेच आपण, पण काही काळासाठी दुरावा हा प्रत्येकाच्या आयुष्यात हा येतोच. त्यामुळं प्रत्येक जण जाणार येणार, काही काळाने आपण भेटणारच आहे. पण कसं आहे, दुःख हे होतच प्रत्येकाला. जो ह्यातून गेला त्याला निश्चितच माहिती असेल की दुःख हे होतच की जाणाऱ्याला एवढं वाटत नाही, पण थांबणाऱ्याला घडोघडी ते ठिकाण, ते म्हणजे बेडरूम असेल, हॉल असेल, जिथे जिथे बसत असेल त्यानुसार आठवण येते, सवयीचं झालेलं असतं ते. ज्यांनी अनुभव घेतला त्यांना निश्चित माहिती असेल. तर आता हे थोड्या वेळात निघणार आहे.
हो हो.
मी जाणार म्हणून.
हो, बोलायला पाहिजे ना. तब्येत सांभाळ, पोरांना सांभाळ. बोलते.
तब्येतीची काळजी घे मग.
मला थंडी वाजते.
ती काय नाही, आता संध्याकाळी वाटत येतील ना, मग काहीतरी ते युरिन चेक केल्यानंतर मग सांगते तुला.
नाही, गोळ्या दिलेल्या आहेत.
हा.
गोळ्या दिल्या आहेत तुला.
हो.
उद्या सकाळी
ते ती म्हटली थंडी माझी कधी जाणार, तर म्हणलं ते गोळ्या बदलून दिल्या तर जाईल थंडी.
त्यांनी कसं गोळ्या दिलेल्या आहेत बदलून, त्यामुळे काय प्रश्न नाही.
आलाय पोटाचे.
मग आता ये ना, ते अँटीबायोटिक दिलेले त्यांनी.
एवढं दुखत होतं हातपाय थरथर कापत. आता आलंय कमी.
गोळ्या घेत जातो वेळेवर, त्याच्यासाठी घेतले मग हाताने घेते गोळ्या.
ही अशी नेहमी ही तिची सेवा करत होती.
आणि ते उद्या बदलून टाकते.
तारपत तारपत.
काळजी नको करू, परत येईल 8-15 दिवसांनी काम कर.
हा, एखादी चक्कर मार.
जमलं तर पुढच्या आठवड्यात.
आता सारखं येणं जाणं नाही होणार बाबा मला. तुझं काय जवळ आहे त्याला
हा.
संसार सोडून यायचं.
नाही.
प्रियांका सांभाळते सगळं.
करते.
प्रियांकाला
काय नाही. प्रियंकाच म्हणली, आई तुम्ही राहा बिंदास, मी आई.
तिला माहिती आहे, देत नाही फोन. सांभाळा तब्येती.
हो.
मी पोचल्यावर फोन कर.
हो, कर. कर आराम तू. येईल बरी अजून फेऱ्या मारून बघत जरा.
चला, निघाले. टाटा बाय बाय चालू आहे.
आधी अभ्यास कर.
चला, बाय बाय.
Bye bye.
पप्पा करतेच आहे. लोड घेऊ नका अभ्यासाचा.
एक महिना.
टेन्शन घेऊ नको.
दोन.
दोन दोन.
दोन.
ती 20 आणि ती
एकच महिना. फेब्रुवारी मध्ये परीक्षा चालू आहे ना, जानेवारी फेब्रुवारी.
एक काम करा, दोन परीक्षा संपली,
फेब्रुवारी मध्ये.
हा.
दप्तर तिथेच टाकायचं आणि पळत यायचं पुण्यात. तयार. सुटले म्हणे.
काय 18 मार्चला
मार्च पर्यंत आहे, म्हणजे अजून आहे दीड महिना.
18 मार्चला सुटलं.
निघालेलो आहोत.
काळजी घे. नाही बरं वाटलं तर दवाखान्यात जाऊन ये. हो, येईल पण. आरोग्यामध्ये घेऊन
आलेलो आहे. काय असं इकडे तोंड कर, इकडे तोंड कर. अरे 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 अरे, बसले बसले चार माकडं. च्या बाहेर येतो. इकडलं इकडलं चला.
मी चपटी चपटी झाली.
गाडी लावलेली आहे तिकडे. चला, निघाले सगळे. हा, जर आलाय, टेम्परेचर आहे, ताप.
मामा.
चालेल चालेल.
चला,
Bye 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 bye.
सगळ्यांनी तब्येतीची काळजी घ्या.
ओके, चला. हो हो.
मला बरं आवाज नाही येत जरा.
नाही, औषध घेतो ना, औषध वगैरे चालू आहे. घे रिवर्स घे.
हा हा हा.
आता करमणार नाही तुम्हाला कोणाला.
नाही करा. हा, चल.
काळजी घ्या हा.
चला.
घेतलं घेतलं, हा घेतलं, आंघोळीवर आले. हा.
Bye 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 bye.
व्यवस्थित.
व्यवस्थित.
हो.
बाय.
छान पोरांना.
चला.
Bye bye.